का काय जबरदस्ती नाही, काय नाही, काय नाही. फक्त इकडं आले, गेले, बसले, दिवस दिवस इथं राहिले, पुन्हा गेले, पुन्हा वापस आले तरी चालतं. ज्यांना नाही बसायचं त्याचे सगळे व्यवस्था आहे ना. रेटून खायचं तिकडं, पळडा तिकडंच, पण इकडे बी नाही, तिकडंच पडशी असं नाही. काय तर तुटून राहायचं, होऊन जाऊन दे. आता मराठ्याला छेडलंय, चॅलेंज केलंय, अपमानित केलंय, मराठ्याला हिनिलंय, आपला खुन्नशीना बोलत आहेत आपल्याला. आपणच दाखवू ना एकजुटीतून आपली किती ताकद आहे. सगळी व्यवस्था आहे. नसता येताना गावाकडून डबे आणि जा, इथं जे जागा मिळेल तिथं खाल्लं की पण तुटक खा तिकडं. भाजीचं वास आल्यावर मला भूक लागती. इकडं खाऊ नका आणि इकडे येऊन सांगू नका तो काय भाजी खाल्ली. इथे येऊन सांगा ते मला लय भाजी खास होती ती, मला काय सांगू तू. ही एकजूट कायम ठेवा तुम्ही. मराठा आनंदी करायचा, सुखी करायचा आहे, ध्यानात राहू द्या. आपल्या हाताने आपली जात मरून द्यायची नाही. लय दिवसानं आपला समाज एक आला. मी इमानदारीनं काम करतोय, करतोय की नाही? फुटत नाही, काळजी करू नका. कोणाचा बाप येऊ दे रे, त्याचे पैसे त्यातनं दिल टाक म्हणा तिकडे, गरज नाही पैसे पदाचे. आपल्याला आपल्याला आरक्षण पाहिजे, आपल्याला आपली जात सुखी करायची. कोणाला पाय लावायचा नाही, कोणाच्या वाटा बी जायचं नाही, कोणाला भ्यायचं बी नाही. हा, काय यांच्या बापाचा महाराष्ट्र नाही कोणाला भ्यायला भ्यायला. अन्याय करतात हमेशा आपलं. आता आरक्षण जिंकायचं म्हणजे जिंकायचं, ही लढाई जिंकायची. पुन्हा एकदा सगळे कामधंदे सोडून ताकद सगळ्यांना लावा. इथून गेलं की तुमचं काम आहे आता पुरं गाव जागा करायची. करणार ना? हा, तुटून पडायचं, लाजायचं नाही, फेजायचं नाही. श्रीमंत मराठा, गरीब सगळे, नोकरदार, व्यावसायिक, सगळ्या मराठ्यांना सांगायचं तुम्ही सहभागी व्हा, आपली जाती एकजूट पाहिजे. महिला त्या सगळ्या महिलांनी सुद्धा महिला जागा करी जा. आता कामाला लागायचं सगळ्यांनी. इथून गेलं की लगेच गाव जागा करायचं, शेजारचं गाव निघा अंतरवालीला म्हणायचं उद्या सकाळी तुम्ही. हा, परा दिवशी आणि तेरा दिवशी नाही, आज आलेले त्यांनी सांगायचं उद्या गावा निघा. उद्या आलेले सांगायचं चला तुम्ही परवा दिवशी निघा. पुरा महाराष्ट्र अंतरवालीत पुन्हा एकदा ताकद दाखवायची, पुन्हा एकदा हा, एवढी ताकद लावायची. जाऊच नका तुम्ही गावाकडे, पण गेले तर, नाही तर लगेच जा म्हणलं तुम्ही म्हणता उचल बिराडा आपलं चल. आणि जमलं मग हो दे, मग मी पडेल इथं, तुम्ही पडेल हो दे. यांचं पाडू नाही तर आपण तरी पडू. नाही, यांना सुट्टी नाही आता आरक्षण घेतल्याशिवाय. तुम्हाला पुढं पुढं केल्यावर कळत किती कठोर आंदोलन होणार आहे आता. हा. हो द्या आता जातीसाठी काय होत नाही, द्या योगदान. काय होतं नुसते ताकद वाढायची आणि वजन वाढवायचं आणि पैसे वाढवायचे. जात कधी मोठी करायची, जात नाही वाढायची, जात मोठी करायची. योगदान द्यायचं कणाकण, काय होत नाही, काही कामं नाही बुडत. सात आठ दिवसांनी काय काम नाही बुडत. आपली जात मोठी झाली ना, आपली जात एवढी इमानदार आहे, सगळे देशाचे राज्याचे संकट स्वतःच्या अंगावर घेते आपली जात. ही जात कधीच तुमचं योगदान विसरणार नाही, कधीच.
आपल्या समाजाला आपण बाप मानायचं, आपल्या मायबाप मानायचं, आपल्या समाजाला आपण आपल्या समाजाला आपण देव मानायचं, देव. आणि ती प्रतिष्ठा, ती इज्जत ठेवूनच समाजाचं काम करायचं आपण. समाजाला डाग लागन असं एक बी पाऊल आपण कुणीच उचलायचं नाही, कुणीच. आपला कोणी काही करीत नाही, तुम्ही काळजी करू नका. अरे आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के येतं, काहीच करू शकत नाही. फक्त आपण मनावर घेत नाहीत. नको वाटतं चलून ते दम्मानी, नाही तर चिमूट बरंच येत काही काही टोळ्यान टुळ्यान. ए चे माकडं तुमचे उगाच टोळ्याच आहेत एवढं एवढुल्या, काहीच नाही. त्याला तर दवाखान्यात ठेवलंय आणि रोज एक तपाशी देत. काय तपाशी देत त्याचं? पाठाड पाय एक दिवस तपाशी देत, हात एक दिवस तपाशी देत, केस एक दिवस तपाशी देत, नाक तपाशी देत. अरे नट ठोका ना त्याच्या त्याच्या इकडून तिकडून जरा. काही दुखत नाही, फकत नाही, नाटक आहेत, सुटत नाही भाऊ, काळजी करू नको. सुटला ना, हा. सुटला, सरकार गेलं, हा सरकार गेलं.
व्हायला दारूचा विषय काढा, गप्प झालं हो सगळं. महसूल मधल्या सगळ्याला लागतं. सगळे एकजूट राहा, आपण एकमेकाला सगळे साथ द्या आणि गावोगाव पिंजून काढा. मी आजची उद्या दिवसच बोलू शकतोय.